नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय सोलापूर महानगरपालिका भरती 2025 ANM आणि GNM या पदांकरता भरपूर जे उमेदवार आहेत ते वाट पाहत होते आणि अखेर आता ही जाहिरात जी आहे ती सोलापूर महानगरपालिकेतर्फे प्रसिद्ध झालेली आहे. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 9/5/2025 आहे. तसेच या जाहिराती संदर्भामध्ये आपण सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता स्क्रीनवरती पाहतोय आपण की कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे. तर आपल्या लक्षात येतंय की जी पदं आहेत ते पहिलं पद आहे सिटी क्वालिटी अश्युरन्स कोऑर्डिनेटर, एक जागा आहे, वेतन 35,000 आहे. पब्लिक हेल्थ मॅनेजर 4 जागा आहेत, GNM staff nurse 6 जागा आहेत, फार्मासिस्ट एक जागा आहे, ANMच्या 18 जागा आहेत, त्याचप्रमाणे एक्सरे टेक्निशियन एक जागा व डायटिशियनच्या एक जागा आहे. आपल्या स्क्रीनवरती आपल्याला बरोबर त्यासमोर वेतनही आहे. या व्यतिरिक्त फार्मासिस्ट 2 जागा आहेत, लॅबोरेटरी टेक्निशियन एक जागा आहे, TB health visitor 2 जागा आहेत, MPW पुरुष 4 जागा आहे, स्टाफ नर्स एक जागा आहे, MPW पुरुष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इथं एक जागा आहे, असे वेतन आहे. तर या पदाकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना 150 रुपये प्रवेश फी आहे, तर इतर प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपयेचा DD Integrated Health and Family Welfare Society Solapur यांच्या नावे आपल्याला DD काढायचा आहे. आणि अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो Health Head Office, Administrative Building, Solapur Municipal Corporation Solapur, Indrabhuvan Ambedkar Chowk, Railway Lines, Solapur 413001 हा ऍक्च्युली ऍड्रेस आहे. आणि याची जी जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आपण सांगितलं 9 मे 2025 आहे. आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झाली त्या अधिकृत संकेतस्थळ आपल्या स्क्रीनवरती आहे www.solapurcorporation.gov.in. तर जी काही अधिकृत जाहिरात आहे ती अधिकृत जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण आता पाहतोय. याच्यामध्ये बघा, इथे लिहिलेलं आहे सरळ की खुल्या प्रवर्गाकरता वयोमर्यादा जी त्यांनी दिलेली आहे ही वेगवेगळ्या पदांकरता दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल आता आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे शहर गुणवत्ता हमी समन्वयक, याच्याकरता काय एनी मेडिकल ग्रॅज्युएट पाहिजे तुम्हाला, MBBS किंवा BMS, BDMS. त्याशिवाय याचं जे वयोमर्यादा आहे ती खुल्या प्रवर्गाकरता 18 ते 38 वर्ष व राखीव प्रवर्गाकरता 18 ते 43 वर्षापर्यंत आहे. अशी सर्व पदं दिलेली आहेत इथं. आता बाकीचे जे आहेत, आता हे फार्मासिस्ट वगैरे आहे, याच्याकरता हे पूर्ण PDF मध्ये आपल्याला वयोमर्यादा, मॅक्झिमम वयोमर्यादा, मानधन, त्याचप्रमाणे या PDF मध्ये तुमची असणारी शैक्षणिक अर्हता, त्याचप्रमाणे फॉर्म भरत असताना ज्या काही अटी शर्ती आहेत त्या अटी शर्ती, त्याचप्रमाणे तुमची असणारी सिलेक्शन प्रोसेस कोणत्या आधारावरती होणार आहे ते सुद्धा आपल्याला या PDF मध्ये दिलेलं आहे. एकूण 100 मार्कांचं अधिकतम गुणांकन असेल. याशिवाय वैद्यकीय अधिकारी पदाव्यतिरिक्त म्हणजे बाकी पद जे आहेत त्यांच्याकरता आता स्क्रीनवरती जो चार्ट दिसतोय तो त्यांनी यूज करावा. आणि इथं तुम्हाला दिलेला आहे की इथं तुम्हाला जो फॉर्म आहे तो भरायचा आहे, तो इथं तुम्हाला दिलेला आहे. हा व्यवस्थित फॉर्म भरून मगाशी मी सांगितलेला आहे त्या पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र पाहिजे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, ते सुद्धा याच्यासोबत तुम्हाला जोडायचं आहे. आपले किती अपत्य आहेत आणि 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इथंच थांबायचं आहे, वेळेअभावी आपल्यालाही तुमचा वेळ वाया घालवायचा नाहीये. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये थांबत असताना उद्या सुद्धा आपण एखादी नवीन रिक्रुटमेंट घेऊन येणार आहे. रोजच्या रोज आपण अपडेट करत असतो. तर अजूनही कोण चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.